माझ्या हातात अहिराणी दिनदर्शिका आहे. ह्या दिनदर्शिकेचं आज रेतीभवन हॉल मॅरेज हॉलमध्ये उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटन प्रसंगी आजचे प्रमुख पाहुणे प्राचार्य हां विकास पाटील सर, उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष अहिराणी, त्याचप्रमाणे त्यांचे कार्याध्यक्ष माननीय बापूसाहेब भाटकर साहेब, Dhokale sir, Nandu Dhode sir, Shukracharya Gaikwad sir, Sushil Samant sir आणि अशा सर्व मान्यवरांच्या समोर समक्ष आज या म अहिराणी दिनदर्शिकेचं विमोचन झालेलं आहे.
इकडे बघा.
हे सांगताना मला खूप आनंद होत आहे. मी कोकण प्रांताचा अहिराणी प्रचारकचा अध्यक्ष आहे आणि ह्या दिनदर्शिकेचं वैशिष्ट्य असं आहे, हे जरी अहिराणी असलं तरी यातील प्रत्येक कॉलम पहिले मराठीमध्ये आहे, नंतर अहिराणीमध्ये, म्हणजे मराठी भाषिकाला अहिराणी देखील शिकता येणार आहे. आणि त्यानंतर मागच्या पानामध्ये अशा तऱ्हेची माहिती देणारं कोणतंही दिनदर्शिका मी सगळ्या दिनदर्शिका हँडल केलेले आहेत, वाचलेले आहेत, तर हे नंबर वन आहे असं मी खात्रीने सांगतो. आणि मराठी भाषिकांना देखील हे कॅलेंडर, हे दिनदर्शिका वाचावी आणि अनुभवावी. पुढच्या वर्षी तुम्ही आम्हाला सांगा की आम्हाला पण द्या, असं एक सुंदर असं दिनदर्शिकेचं मराठी प्लस अहिराणी आणि मराठीमध्ये मागचे लेख असं त्याचं वैशिष्ट्य.
अहिराणी भाषेतच कॅलेंडर का छापावं असं वाटलं आणि एकंदरीत दोन करोड लोकांपर्यंत तुम्हाला हे पोहोचवायचं आहे, हा तुमचा उद्देश आहे.
येस, ह्या
तर या उद्देशाच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे संस्थेची प्रगती असणार आहे?
हां भाषा वाचली पाहिजे, भाषा पुढच्या पिढीला कळली पाहिजे, या आमचा हेतू आहे. कारण आज बरेचसे लोक स्थलांतरित झालेले आहेत आणि ती भाषा विसरायला लागलेली आहेत, परंतु आम्ही एकंदरीत बघितलं तर तसं काही विसरायला लागलेलं नाही आहेत, त्यातच आमची ही चळवळ उभी राहिलेली आहे. त्यामुळे अहिराणी भाषा महाराष्ट्रातील ज्या स्थानिक भाषा आहेत त्याच्यामध्ये नंबर वन आज आहेच आणि ते आणखीन तिथे डिस्टिंक्शनपर्यंत कसं पोचेल यासाठी आमचा हा प्रयत्न आहे, अहिराणी भाषेचा प्रसार आणि प्रसार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्राचार्य मगन सूर्यवंशी, डोंबिवलीला राहतो. माझं मूळ गाव पातोंडा, तालुका अंबड, जिल्हा जळगाव.